नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. इतिहासाच्या पानावरच्या अनेक खाणाखुणा अनेकदा गोंधळात टाकतात. अनेकदा ललित साहित्य आणि इतिहासाची गल्लतही होते. आपण भावनिक होऊन ज्या ऐतिहासिक पात्राला पूजनीय ठरवतो त्याच्याबाबतचा प्रत्येक उल्लेख तपासून घेत नाही आणि इथेच घोळ होतो. हा घोळ गेली अनेक वर्ष महाराष्ट्रात सुरू होता तो दस्तूर खुद्द फुले दाम्पत्याच्या बाबत आणि त्यातही सावित्रीमाई फुले यांच्या बाबत. त्यांच्या नावासोबत फातिमा शेख नावाचं एक पात्र जोडलं गेलं आणि भलताच इतिहास रंगवला गेला. अखेर अनेक अभ्यासकांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे हा प्रयत्न फसलाय. त्यावरच आज विशेष चर्चा. फातिमा शेख ही सावित्रीमाई यांच्या इतकीच स्त्री शिक्षणासाठी झटणारी महिला होती. हा अपप्रचार एका टप्प्यामध्ये इतका वाढला की गल्लीपासून दिल्लीपर्यंत हीच चर्चा सुरू झाली. आम आदमी पक्षानं तशी अभिवादन करणारी जाहिरात प्रसिद्ध केल्यानं तर आणखीनच खळबळ उडाली. आता ती आम आदमी पक्षाची जाहिरात आपण पाहणार आहोत. ही आम आदमी पक्षाची जाहिरात आपण पाहतोय. यामध्ये सावित्रीमाई फुले आणि फातिमा शेख यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन केलं गेलंय. शिक्षणाच्या माध्यमातून महिलांना सशक्त करण्याच्यासाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या या दोन महिलांना शतशत नमन या शब्दात सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांना अभिवादन करण्यात आलं. आपची ही जाहिरात वादग्रस्त ठरली आणि इथूनच फातिमा शेखचा शोध खऱ्या अर्थानं अधिक वेगानं राज्य नव्हे तर राष्ट्रीय पातळीवर सुद्धा सुरू झाला.
शोषितांच्या शिक्षणाचे पुरस्कर्ते म्हणून ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले आपल्याला परिचित आहेत. त्यांच्या सोबत असलेलं फातिमा हे पात्र अनेकांना सुरुवातीपासूनच खटकत होतं.
दिलीप मंडल या आंबेडकरी समाजातल्या एका नेत्याने ट्विट करत फातिमा शेख ही व्यक्ती मीच निर्माण केली अस केली असून दोन हजार सहापासून मी तिला प्रमोट करत आहे, परंतु अशी कोणतीही व्यक्ती नसून ती काल्पनिक आहे, अशा स्वरूपाचा खुलासा केला. त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये या विषयावरती अनेक उहापोह झाल्या. मुळामध्ये हे फातिमा शेख नावाचं पात्र काय आहे, तर सावित्रीबाई फुले यांच्या पत्रामध्ये फातिमा कुरकुर करणार नाही अशा प्रकारचा उल्लेख त्यामध्ये आला आहे. तर फातिमा हे नाव तीन धर्मांमध्ये आपल्याला आढळतं, ते म्हणजे यहुदी, मुस्लिम आणि ख्रिश्चन. पुण्यामध्ये फातिमा नगर नावाचं एक नगर आहे, ज्या फातिमा या ख्रिश्चन धर्मीय आहेत. त्यामुळं फातिमा या एका नावावरून त्यांचं आडनाव शेख आहे, त्या मुस्लिम आहेत आणि त्या कुरकुर करणार नाहीत या एका वक्तव्यावरून त्या पहिल्या स्त्री शिक्षिका, मुस्लिम स्त्री शिक्षिका होत्या अशा प्रकारचा दावा करणं हे सगळं हास्यास्पद आहे.
पुण्यामध्ये फुलेंचं कार्य घडलं. पुण्यातल्या फुलेंच्या योगदानाच्यामुळे त्यांना जगभरामध्ये प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी मिळाली. पुणेकरांना ज्या वेळेला फातिमा शेख नावाचं एक पात्र ज्योतिबा आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांच्या मधोमध आणलं जात आहे हे लक्षात आलं, त्यावेळेला त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
फातिमा शेख सावित्रीबाई फुलेंसोबत शाळा उभारण्यासाठी किंवा या सगळ्या स्त्री शिक्षणाची मोहर उभारण्यासाठी होत्या की नाही हा प्रश्न जो आहे तो आता पुन्हा पडलेला पाहायला मिळतोय. कारण का ज्यांनी हे रूपांतर जे आहे ते मांडण्यात आलेलं होतं त्यांनीच हे सगळं नाकारलेलं आहे. नेमकं पुणेकरांना या सगळ्याबाबत काय वाटतंय, कारण का सगळ्यात पहिल्यांदा पुण्यामध्ये जी आहे ती शाळा उघडण्यात आलेली होती. आपल्यासोबत महिला देखील आहेत. अशा रीतीने आता सांगितलं जातं की फातिमा शेख या नव्हत्याच, मग इतके दिवस जे काही फातिमा शेखांचा वावा केलं, अनेक रस्त्यांना नावं दिली, अनेक ठिकाणी पुरस्कार दिले जात होते, त्याचं काय करायचं आता?
कसं आहे बघा, आता सध्याला जिहादी मनोवृत्ती जी आहे, वोट जिहाद झाला, लव जिहाद झाला, लँड जिहाद झाला, आता शिक्षणाचा जिहाद करायला बसलेले आहेत. त्याच्यामुळे थातूर मातूर गोष्टी आणायच्या आणि त्या जनतेच्या मनावर थोपायच्या, हा यांनी विडा उचललेला आहे.
खरं तर काही समाजकंटकांनी म्हणा किंवा अतिशहाण्या लोकांनी म्हणा, त्या ठिकाणी त्या गोष्टीला फातिमा शेख या सावित्रीबाई फुलेंबरोबर होता हे, हे, हे वक्तव्य करून सावित्रीबाई फुलेंचे कुठेतरी महत्त्व कमी करण्याचं काम केले, परंतु असं कधी त्या गोष्टी होणार नाहीत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचं कार्य एक श्रेयवादाच्या पलीकडे आहे आणि ते कोणी संपू शकणार नाही. उलट आज जे ज्यांनी ज्यांनी जे स्टेटमेंट केलं होतं त्यांचा स्टेटमेंट आहे की तुम्ही आज सावित्रीबाई फुले फातिमा शेख या सावित्रीबाई फुलेंबरोबर नव्हत्या आणि हीच त्या गोष्टीची पोचपावती आहे किंवा तो डाग आहे तो आज या ठिकाणी पुसला गेलेला आहे.
मुळात आतापर्यंत आम्ही इतकं वाचन केलं, पण त्या वाचनामध्ये आम्हाला कुठं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख याचा कधी आम्हाला उल्लेख दिसला नाही आणि आढळला नाही. मुळात हे काल्पनिक पात्र आहे, ज्यांनी हे काल्पनिक पात्र बनवलं त्याचा आम्ही प्रथम निषेध करतो.
पुणे शहरात गेल्या काही काळामध्ये वातावरण खराब करायचं काम काही लोक करतायत, ते करू नका. आणि सरकारला सुद्धा विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन रोडला वगैरे दिलेली नावं ही त्वरित काढा आणि सावित्रीबाई फुले यांचाच डंका सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वाजला पाहिजे, हे मी या निमित्ताने सांगतो.
या पुणेकरांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि ज्या पद्धतीने काही दिवसांपूर्वी काही वर्षांपासून फातिमा शेख यांची नावं विविध ठिकाणी दिलेली आहेत ती काढून घ्या अशा प्रकारचं मत जे आहे ते या सगळ्याच्या निमित्तानं पुणेकरांमधून येत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
बोलो जय श्रीराम,
जय श्रीराम.
रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज.
एका बाजूला फुलेंचं कार्य फातिमा शेखच्या बरोबरीनं मांडण्याचा प्रयत्न होत असताना दुसऱ्या बाजूला फातिमा शेखचं वैयक्तिकरित्या सुद्धा महिमामंडन करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याला कारण होतं तिचं शेख असणं. महान समाज सुधारक आणि इतकंच नाही तर भारतातली पहिली महिला शिक्षिका या नावानं फातिमा शेखचा समाज माध्यमामध्ये प्रचार एक विचारसरणी सातत्यानं करत होती, त्याचा हा पुरावा आहे. फातिमाच्या प्रतिष्ठेच्या पाठोपाठ फुलेंना या निमित्तानं शिक्षणाच्या कार्यातून कमी लेखणं असं करणारी विचारसरणी नक्की कुठली आणि तसं ती का करत होती याचं विवेचन.
प्रसिद्ध पत्रकार दिलीप मंडल यांनी नुकतंच फातिमा शेख संदर्भात एक मोठं जाहीर माफीनामा त्या ठिकाणी केलेला आहे आणि हे कसं कपोलकल्पित पात्र आहे आणि त्याला मी कशी हवा भरली त्याबद्दल त्यांनी काल जाहीर माफीनामा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि या विषयाची चर्चा त्या ठिकाणी झाली. परंतु हे खरंच आहे, दोन हजार बावीस साली सुद्धा जेव्हा गुगलने फातिमा शेखचं डुडल बनवलेलं होतं तेव्हा सुद्धा ही चर्चा झाली होती आणि महात्मा फुलेंचे अभ्यासक दिवंगत विचारवंत हरी नरके यांनी सुद्धा या विषयामध्ये काही ट्विट केलं होतं. त्या ट्विटमध्ये ते असं म्हणतात की फातिमा शेखचे अतिशय त्रोटक उल्लेख आहेत आणि त्या उल्लेखांवरून काही लोकांनी मनाने घडवलेल्या कहाण्या रचलेल्या आहेत आणि त्यांनी पुरावे, तिच्या जन्मतारखेचा पुरावाही त्या ठिकाणी मागितला. शमसुद्दीन तांबोळी यांनी याच्यामध्ये एक कमेंट केली आणि त्या कमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलं की याची कोणतीही जन्मतारीख फातिमा शेखची सापडली नाही आणि शेवटी नऊ जानेवारी ही जन्मतारीख आम्ही ठरवली.
याच्या जोडीला फातिमा शेख आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य सुद्धा एकच आहे हे सांगायलाही ही विचारसरणी मागे हटली नाही. फातिमा शेख ही पहिली मुस्लिम महिला शिक्षक होती आणि असं म्हणून तिची गोष्ट समाज माध्यमात व्यवस्थितरित्या प्रचारित करण्यात आली. एखादा विचार किंवा एखादी गोष्ट सातत्यानं मग ती खोटी का असेना सांगितली गेली तर ती हळूहळू खरी वाटू लागते. हेच काहीसं प्रकरण फातिमा शेख प्रकरणामध्ये समोर आलं. एखादं नॅरेटिव्ह किंवा एखादा प्रचार खोटा असेल तर तो प्रचारित करण्यासाठी लावून धरला असता तो समाजात दीर्घकाळ पसरू शकतो. याच्याच बाबतीत उदाहरणं आपल्याला फातिमा शेख प्रकरणातून घेता येतील. फेक नॅरेटिव्ह कसं बनतं, कसं प्रसारित होतं याचा हा पुरावा.
आपण जर इतिहासात बघायला गेलं तर सावित्रीबाई फुलेंच्या पत्रामध्ये एका ओळीचा उल्लेख की फातिमाला त्रास पडत असेल परंतु ती कुरकुर करणार नाही, एवढा एक उल्लेख फक्त खरं तर आहे. आणि त्या उल्लेखावरनं फातिमा फातिमाची शेख झाली, त्यानंतर ती शिक्षिका झाली, त्यानंतर ती फोटोमध्ये आली, असं सगळं हे घडत गेलं आणि त्यावरती आज पुस्तक लिहिलं जात आहे, तिची जयंती साजरी केली जाते, तिच्या संदर्भामध्ये पुतळे सुद्धा बसवले जात आहेत. तर अतिशय कपोलकल्पित असं हे पात्र तथाकथित पुरोगामी डाव्या बामसेफी मंडळींनी निर्माण केलेलं आहे आणि खोटा इतिहास एक प्रकारे या, या याच्या माध्यमातून पसरवला जातोय आणि कुठेतरी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचं महत्त्व त्यामुळे कमी होतंय आणि जे नाही अशा पद्धतीची एक पहिली मुस्लिम शिक्षिका भारतातली उभी केली जाते, तर हे फार चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि शालेय पुस्तकांमध्ये जर याचा काही संदर्भ आलेले असतील, तिची माहिती आलेली असेल तर ती माहिती त्वरित काढून टाकावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
एका बाजूला फातिमाला विरोध होत असताना फातिमाच्या समर्थनात सुद्धा आवाज आलाच, म्हणजेच तिच्या समर्थनात सुद्धा भूमिका घेतली गेली आणि त्याच्यासाठी हा एक फोटो प्रचारित करण्यात आला. केवळ फोटोच नाही तर फुले साहित्यातले काही दाखले सुद्धा देण्यात आले. हे दोन्ही दाखले आम्ही आपल्याला दाखवतोय. या फोटोत एक महिला स्वतः सावित्रीबाई आहेत असं सांगितलं गेलं आणि दुसरी महिला फातिमा शेख आहे असंही सांगितलं गेलं. या फोटोच्या बरोबरच फुले साहित्याचे देण्यात आलेले दाखले सुद्धा वारंवार फातिमा शेख अस्तित्वात होती, किंबहुना ती फुलें इतकीच स्त्री शिक्षणासाठी कार्यरत होती असं सांगण्याचा प्रयत्न झाला. अर्थात हा सगळा प्रयत्न आता फसलेला आहे.
हे सगळं कोणी केलं, हे सगळं कोणी का केलं याचं उत्तर शोधायला गेल्यावर नाव सापडतं ते दिलीप मंडल. हेच ते दिलीप मंडल आहेत ज्यांनी अखेरीस कबुली देऊन सांगितलंय की फातिमा शेख नव्हतीच. फातिमा शेख नावाचं एक पात्र त्यांनी जन्माला घातलं. स्वतः दिलीप मंडल हाच फातिमा शेख या पात्राचा जन्मदाता आहे आणि अशा प्रकारे एक पात्र जन्माला घालून त्यांनी फुलेंच्या कार्यातला एक प्रकारे अपमानितच केलेलं आहे. फुले माळी समाजातले आहेत, त्यांचं स्त्री शिक्षणाचं आणि शोषितांच्यासाठी शिक्षणाचं कार्य अतुलनीय आहे. पण त्याच्या जोडीला मंडल सारख्या मंडळां व्यक्तींनी फातिमा शेख नावाचं एक जाणीवपूर्वक मुस्लिम महिलेचं पात्र जन्माला घालून फुलेंचं महत्त्व कमी करण्याचा अपराध केलेला आहे.
सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्यावर अभ्यास असणारे श्री हरी नरके यांनी देखील फातिमा शेख या व्यक्तिमत्वाविषयी शंका उपस्थित केलेली आहे. शमसुद्दीन तांबोळी हे त्यांना दिलेल्या आपल्या एका उत्तरामध्ये असं म्हणतात की नरके साहेब, आम्ही या फातिमा शेखचा जन्मतारीख आम्हाला माहीत नसल्या कारणाने आपण सर्वांनी मिळून ती नऊ जानेवारी अशी ठरवलेली आहे. म्हणजे मला एक कळत नाहीये की एकतर मुळामध्ये एखाद्या पात्राचं नाव आडनाव ठरवणे, त्यांना एक भाऊ निर्माण करणे, त्यांची जन्मतारीख ठरवणे, त्या आधारे गुगलवरती डुडल निर्माण करणे, त्या आधारे पुतळा निर्माण करणे, त्यांच्या नावाने वेळोवेळी बक्षिसांची, साहित्य संमेलनांची निर्मिती करणे, हा सगळा प्रकार हास्यास्पद आहे. परंतु हे हास्यास्पद न बघता तर याच्या मागे कबीर कला मंचसारखं नक्षल फ्रंट ऑर्गनायझेशन हे जेव्हा त्यामध्ये येतं तेव्हा याकडे गांभीर्याने बघण्याची गरज आपल्याला भासते. त्यामुळं मी सरकारला विनंती करतो की आपण आपल्या सर्व प्रकारच्या साहित्यामधून, सरकारी साहित्यामधून या पात्राचं खंडन करावं, तो उल्लेख नामोल्लेख काढून टाकावा.
एका बाजूला दिलीप मंडल सारखी मंडळी फातिमा शेखचा प्रचार करत होती, दुसऱ्या बाजूला फातिमा शेख अस्तित्वात नाही असं सांगणाराही एक घटक कार्यरत होता. पण या सगळ्यात महत्वाचे होते ते हरी नरके. दिवंगत हरी नरके यांनी ट्विट करून फातिमा शेखच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह वारंवार उपस्थित केले. नरके विचारतात की फातिमाचं लेखन सापडलेलं नाही, फार त्रोटक उल्लेख मिळतायत, त्यामुळे हे खरंच पात्र आहे की कोणी व्यक्ती याचा शोध व्हायला हवा. लोकांनी मनानं घडवलेल्या कहाण्या रचलेल्या आहेत, इतकं धाडसी विधान दिवंगत हरी नरके यांच्याकडून झालेलं आहे. फातिमा शेख प्रकरणामध्ये केलेल्या एका ट्विटमध्ये नरके आणखीनही काही गोष्टी सांगतात की फातिमाच्या निमित्तानं डूडल होणं, फेसबुकवर अभिनंदनाचा वर्षाव होणं या गोष्टी त्यांना खटकतायत.
आणि म्हणूनच ते म्हणतात की फातिमाची जन्मतारीख नक्की कोणी शोधून काढली, त्याचा दस्तऐवजाचा काही नोंद आहे का, हेही तपासायला हवं. हरी नरके ही केवळ आणि केवळ एकमेव अशी व्यक्ती नाही की जिनं फातिमा शेखवर प्रश्न उपस्थित केले. फुलेंचे अभ्यासक आणि दलित साहित्याचे अभ्यासक असलेले सूरज एंगडे यांनी सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर फातिमाच्या अस्तित्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यांचं हे ट्वीट अमेरिकेतून झालेलं आहे. दोन हजार वीस सालचं हे ट्वीट आहे आणि त्यांना सुद्धा फातिमाचा कुठलाच पुरावा कुठंच सापडला नाही. दिलीप मंडलनं एक पात्र जन्माला काय घातलं, डाव्या विचारसरणीच्या मंडळींनी हे पात्र डोक्यावर उचलून घेतलं आणि फुलेंवर अन्याय केला. फुले दाम्पत्यानं शोषितांच्या शिक्षणाच्या साठी घेतलेला पुढाकार हा महत्त्वपूर्ण आहे, मात्र त्याचं महत्त्व कमी करण्याच्यासाठी जो प्रयत्न झाला तो निश्चितच घातक आहे, चिंतेचा आहेच. अखेरीस या सगळ्या प्रकरणामध्ये दिलीप मंडलला उपरती झाली आहे आणि गेली अनेक वर्ष सुरू असलेला फातिमा शेखचा प्रचार आणि प्रसार त्यानं उघडकीस आणला. दिलीप मंडलनं स्वतः कबूल केलंय की फातिमा शेख हे एक काल्पनिक पात्र आहे. त्याची ही कबुली अत्यंत महत्त्वाची आहे. एक पत्रकार या नात्यानं त्यांनी केलेलं हे पाप खरं तर इतिहासाच्या बाबतीत भयंकर अपराध म्हणावी लागेल. दिलीप मंडल पुढे म्हणतो की या पात्राचा वास्तवाशी संबंध नाही, हे पात्र त्यानं स्वतः तयार केलं. फातिमा शेख या काल्पनिक पात्राचा फुले कुटुंबाशीही संबंध नाही अशी कबुली सुद्धा दिलीप मंडलनं दिलेली आहे. फातिमा शेख या पात्रातला फुलेंसोबत जोडल्याबद्दल, म्हणजे फातिमा शेख या पात्राला फुलेंसोबत जोडल्याबद्दल दिलीप मंडलनं माफी मागितलेली आहे, हे महत्वाचं. असं असलं तरी पण काही आंबेडकरवादी मंडळी अद्यापही फातिमा शेखचं अस्तित्व स्वीकारतायत, किंबहुना हे फातिमा शेखचं अस्तित्व सावित्रीबाईं इतकंच थोर मानतायत. असा तर्क देणाऱ्या माणसांच्या भूमिकेमागे काय उत्तर आहेत ते पहा.
फातिमा शेख के ऐतिहासिकता पर सवाल खड़े किए जा रहे हैं. यह बवाल कुछ वर्ष पहले आर एस एस के I T cell के लोगों के द्वारा प्रचार में लाया गया.
लेकिन फातिमा शेख की ऐतिहासिकता पर ब्राह्मण लोग सवाल खड़ा कर रहे हैं, इसके पीछे उनका इंटरेस्ट जरूर है। लेकिन कुछ लोग तथाकथित सोशल मीडिया के विद्वान कहे जाने वाले दिलीप मंडल के द्वारा भी फातिमा शेख के ऐतिहासिकता पर सवाल खड़ा किया जा रहा है। तो उनके ही दोस्तों के द्वारा सोशल मीडिया पर यह जानकारी मिली थी कि किसी लालच वश वे BJP के समर्थक बन गए हैं। तो हो सकता है वो जिनकी आइडियोलॉजी को अपनी आइडियोलॉजी मान रहे हैं, तो अपने आकाओं को खुश करने के लिए वो ऐसी बातें प्रचार में ला रहे होंगे।
थोडक्यात काय, तर इतिहासातल्या प्रत्येक पात्राचे संदर्भ आपल्यालाही तपासून घ्यावे लागतील, अन्यथा जी विचारसरणी आपल्या इतिहासाबरोबर कोणत्याही प्रकारची कसलीही छेडछाड करू इच्छिते ती यशस्वी होऊ शकेल. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.